दहा मे रोजी संध्याकाळी पाच वाजेपासून भारत आणि pakistan यांच्यातलं युद्ध थांबलं गेलं. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापारी कर लावण्याची धमकी देत दोन्ही देशांमध्ये युद्धविराम घडवून आणला. जर त्यावेळी भारताने डोनाल्ड ट्रम्प यांचं ऐकलं नसतं तर भारतीय व्यापाराला मोठा फटका बसला असता आणि सात ते नऊ मे दरम्यान भारतीय शेअर बाजारात जशी घट झाली ती सुरूच राहिली असती. पण युद्धविराम झाला आणि शेअर बाजारात तेजी पाहायला मिळाली, ज्याचा सगळ्यात मोठा फायदा हा adani उद्योग समूहाला झालाय. युद्धविरामानंतर adani उद्योग समूहानं सहा तासात सत्तर हजार कोटी रुपयांची कमाई केली. पण ती कशी, adani उद्योग समूहाला कसा झाला फायदा, हेच सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर हे जाणून घेऊयात की pakistan सोबतच्या युद्धामध्ये भारताचं किती प्रमाणात नुकसान झालंय. नुकसानीची ही माहिती आपण नागरी, लष्कर आणि आर्थिक अशा तीन भागांमध्ये विभाजित करून घेऊयात. तर लष्करी भागामध्ये किती नुकसान झालंय ते सर्वात आधी पाहूयात. सहा मेच्या मध्यरात्रीपासून सुरू झालेला हा संघर्ष अकरा मे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सुरूच होता. या दरम्यान भारतीय लष्कराचे पाच जवान शहीद झाल्याची माहिती समोर येते, तर काही जवान जखमी देखील झालेले आहेत. आता नागरी भागातील नुकसानाबद्दल बोलायचं झालं तर पाकिस्तानच्या तोफगोळ्यामुळे भारताच्या सीमावर्ती भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पूंछ जिल्ह्यातील पंधरा नागरिक ठार झालेत, ज्यात चार लहान मुलांचा देखील समावेश होता. याशिवाय त्रेचाळीसहून अधिक नागरिक जखमी झालेत. शाळा, मंदिरं, गुरुद्वारा आणि सीमेवरती असणाऱ्या बऱ्याच घरांचं सुद्धा मोठं नुकसान झालं होतं. तर पंजाबमधील भटिंडा जिल्ह्यात विमान कोसळल्यामुळे एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, तर नऊ नागरिक जखमी झालेत. आता आर्थिक भागाबद्दल बोलूयात. सहा ते नऊ मे दरम्यान भारतीय शेअर बाजारामध्ये मोठी घसरण झालेली पाहायला मिळाली. सातव्या दिवशी निफ्टी पन्नासच्या अंकानं घसरून खाली आला होता, तर नऊ मेच्या दिवशी भारत आणि pakistan यांचा संघर्ष विकोपाला गेला आणि त्यामुळे बाजारात आणखी घसरण झाली. परिणामी बाजार मूल्याला सुमारे त्र्याऐंशी अब्ज डॉलरचा फटका बसलेला होता. दहा आणि अकरा मेला शेअर मार्केट बंद होतं. या दरम्यान दहा मेच्या संध्याकाळी पाच वाजेपासून भारत पाकिस्तानमध्ये युद्धविरामाची घोषणा झाली, ज्यामुळे बारा मे रोजी शेअर मार्केटमध्ये तेजी पाहायला मिळाली. निफ्टी चार टक्क्यांनी वाढला तर सेन्सेक्स तीन हजार अंकांनी उसळून ब्याऐंशी हजार चारशे वरच्या पातळीवरती जाऊन पोहोचला. शेअर मार्केटमध्ये आलेल्या या तेजीचा सर्वात मोठा फायदा हा adani उद्योग समूहाला झालाय. बारा मे रोजी adani उद्योग समूहाच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झालेली होती, ज्यात प्रामुख्याने बोलायचं झालं तर adani एनर्जी सोल्युशन्समध्ये आठ पूर्णांक तेहतीस टक्क्यांची वाढ झाली. adani एंटरप्राइजेसमध्ये सात पूर्णांक त्र्याहत्तर टक्क्यांनी, adani ग्रीन एनर्जीमध्ये सहा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के, adani पॉवरच्या शेअर्समध्ये सहा पूर्णांक शहात्तर टक्के आणि adani पोर्ट्समध्ये चार पूर्णांक तेवीस टक्के एवढी वाढ झाली. या सर्व कंपन्यांच्या वाढलेल्या शेअर्समुळे सोमवारी adani उद्योग समूहानं सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत चक्क सत्तर हजार कोटी रुपयांचा नफा कमवलाय. ही एक मोठी रक्कम आहे. आता आकडेवारीनुसार adani उद्योग समूहाच्या कोणत्या कंपनीला किती फायदा झाला याची सुद्धा माहिती घेऊयात. adani उद्योग समूहातील सर्वात मोठी कंपनी ही adani एंटरप्राइजेस आहे. याचा बाजारभाव एकोणीस हजार नऊशे पंचावन्न पूर्णांक अठ्याहत्तर कोटी रुपयांनी वाढला. यानंतर पूर्ण कंपनीचा बाजारभाव हा दोन लाख एकोणसाठ हजार आठशे ब्याण्णव पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांवरून दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचला. तर adani पोर्ट अँड सेजचा भाव हा एक हजार दोनशे चौसष्ट पूर्णांक अडोतीस कोटी रुपयांनी वाढलाय, ज्यामुळे कंपनीच्या बाजारभावात दोन लाख ब्याऐंशी हजार तीनशे एकावन्न पूर्णांक शहात्तर कोटी रुपयांची वाढ झाली आहे. परिणामी बाजारभाव दोन लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सोळा पूर्णांक चौदा कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. यानंतर adani पॉवरचा बाजारभाव हा बारा हजार सातशे आठ पूर्णांक बासष्ट कोटी रुपयांनी वाढलाय, ज्याचा परिणाम असा झाला की कंपनीचा बाजारभाव एक लाख अठ्ठ्याण्णव हजार त्रेपन्न पूर्णांक एक्क्याऐंशी कोटी रुपयांवरून दोन लाख दहा हजार सातशे बासष्ट पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. त्याशिवाय adani एनर्जी सोल्युशन्सचा बाजारभाव हा आठ हजार नव्वद पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांनी वाढलाय, म्हणून कंपनीचा बाजारभाव हा नव्याण्णव हजार दोनशे त्र्याहत्तर पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपयांवरून एक लाख सात हजार तीनशे चौसष्ट पूर्णांक चौसष्ट कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. तर adani ग्रीन एनर्जीच्या बाजारभावामध्ये नऊ हजार आठशे शहात्तर पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. परिणामी कंपनीचा बाजारभाव हा एक लाख एकोणचाळीस हजार दोनशे वीस पूर्णांक एकसष्ट कोटी रुपयांवरून एक लाख एकोणपन्नास हजार सत्त्याण्णव पूर्णांक सहा कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. तसंच adani टोटल गॅसच्या बाजारभावात तीन हजार एकशे एकसष्ट पूर्णांक शहाण्णव कोटी रुपयांची वाढ झाली आहे, ज्यामुळे कंपनीचा बाजारभाव सहासष्ट हजार दोनशे चौऱ्याहत्तर पूर्णांक पंचावन्न कोटी रुपयांवरून एकोणसत्तर हजार चारशे छत्तीस पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. adani ग्रुपची सिमेंट कंपनी एसीसी लिमिटेडच्या बाजारभावात सुद्धा आठशे एकसष्ट पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यानंतर कंपनीचा बाजारभाव चौतीस हजार एकोणपन्नास पूर्णांक अठ्ठावन्न कोटी रुपयांवरून चौतीस हजार नऊशे अकरा पूर्णांक त्रेपन्न कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. adani समूहाची सिमेंट कंपनी अंबुजा सिमेंटच्या बाजारभावात तीन हजार तीनशे सदोतीस पूर्णांक चोपन्न कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यानंतर कंपनीचा बाजारभाव एक लाख तीस हजार अठ्ठावीस पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपयांवरून एक लाख तेहतीस हजार तीनशे पासष्ट पूर्णांक ब्याऐंशी कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. तर सिमेंट कंपनी सांघी इंडस्ट्रीजचा बाजारभाव त्रेसष्ट पूर्णांक एकोणतीस कोटी रुपयांनी वाढलाय, ज्यानंतर कंपनीचा बाजारभाव एक हजार पाचशे पाच पूर्णांक एक कोटी रुपयांवरून एक हजार पाचशे अडुसष्ट पूर्णांक तीस कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय. adani ग्रुपची मीडिया कंपनी एनडीटीव्हीचा बाजारभाव चोवीस पूर्णांक ब्याऐंशी कोटी रुपयांनी वाढलाय. त्यानंतर कंपनीचा बाजारभाव सातशे अठ्ठावन्न पूर्णांक त्र्याऐंशी कोटी रुपयांवरून सातशे त्र्याऐंशी पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांवरती जाऊन पोहोचलाय.
तर हा तर झाला युद्धविरामानंतर शेअर बाजारात आलेल्या तेजीमुळे adani उद्योग समूहाला झालेला फायदा. पण युद्धादरम्यान सुद्धा adani उद्योग समूहाला मोठा फायदा झाल्याची बातमी समोर आली. adani समूहानं इस्रायलच्या संरक्षण कंपनीसोबत संयुक्त करार केलेला होता, ज्यामुळे ड्रोन आणि अन्य अत्याधुनिक शस्त्रास्त्रांच्या निर्मितीमध्ये adani उद्योग समूहांचा सहभाग वाढला. भारताने pakistan वरती केलेल्या ड्रोन हल्ल्यानंतर या इस्रायली कंपनीच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली. त्याचा अप्रत्यक्ष फायदा हा adani समूहाला झालाय. त्यामुळे विरोधकांकडून सध्या असं बोललं जात आहे की युद्धामुळे भारताचं नुकसान झालं, पण adani उद्योग समूहाला मोठा फायदा झाला. तर आता या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्या मला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.